आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे तुमची आमची सकाळ रोज ज्या चहानं होतंय त्या संदर्भातली. सपट कंपनीच्या चहा पावडरमध्ये काही गोष्टी आढळल्यामुळं कारवाई करण्यात आलेली आहे. जवळपास 14.5 लाखांचा मालही जप्त करण्यात आलाय. महाराष्ट्राच्या अन्न आणि औषध प्रशासन विभागानं सपट कंपनीच्या चहा पावडरवर कारवाई केली आहे. या चहा पावडरमध्ये कीटकनाशकं सापडली असल्याचा दावा अन्न आणि औषध प्रशासन विभागाचा आहे. तपासणी करण्यात आली यापैकी काही चहा पावडरची, त्यामध्ये कीटकनाशकं आढळल्याचं अन्न आणि औषध प्रशासनानं स्पष्ट केलंय. सपट चहाच्या डेपोमध्ये ठिकठिकाणी धाडी घालण्यात आल्या. मोठ्या प्रमाणावर साठाही जप्त करण्यात आलाय. अन्न औषध प्रशासनाच्या नाशिक कार्यालयानं काही नमुने तपासणीसाठी पाठवले होते, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कीटकनाशकं आढळून आलेली आहेत. महाराष्ट्रातली एक महत्त्वाचा नावाजलेला ब्रँड म्हणून सपट चहा, सपट परिवार चहाची ओळख आहे. अनेक घरांमध्ये सकाळच चहाने होते. मात्र याच सपट चहा कंपनीवर अन्न औषध प्रशासनाची ही मोठी कारवाई आहे. कीटकनाशकं आढळल्याचा अन्न आणि औषध प्रशासन विभागाचा दावा आहे. वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. कारवाई नेमकी काय झाली, कुठे कुठे झाली, ग्राफिकच्या माध्यमातून आपण बघूयात. सपट चहा कंपनीवर ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. सपट इंटरनॅशनल पुणे इथे 14 लाखांची चहा पावडर जप्त करण्यात आलेली आहे याच कारवाई अंतर्गत. याशिवाय छत्रपती संभाजीनगरमधल्या वाळुंज MIDC मध्ये, शिवाय संभाजीनगर इथे 12 लाख रुपयांची चहा पावडर जप्त करण्यात आलेली आहे. महालक्ष्मी ट्रेडिंग शाहूपुरीमध्ये 36,000 रुपयांची चहा पावडर जप्त करण्यात आलेली आहे. याशिवाय बालाजी एजन्सी गडहिंग्लजमध्ये 1,40,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई नेमकी काय आहे, कारवाईमध्ये काय आढळलंय आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं या कारवाईचं महत्त्व नेमकं काय आहे, जाणून घेण्यासाठी माझे सहकारी राहुल कुलकर्णी आता पुण्याहून आपल्यासोबत आहेत. राहुल, कारवाई नेमकी काय झाली सविस्तरपणे सांगा.
असं झालं की FDA ला, फूड अँड ड्रग्जला एक निनावी माहिती मिळाली की सपट कंपनीचे जे सर्व पॉप्युलर ब्रँड आहेत, कारण सपट कंपनी ही कनिष्ठ मध्यमवर्गीयामध्ये त्यांचा चहा हा रोजच्या सकाळचा एक अविभाज्य भाग झालाय सर्वसामान्य लोकांचा, आणि हॉटेल व्यवसायामध्ये सुद्धा सपट कंपनीच्या चहाचा वापर मोठ्या प्रमाणात होतो.
हो.
परंतु या चहामध्ये कीटकनाशकं आहेत अशा पद्धतीची माहिती जेव्हा FDA ला मिळाली तेव्हा त्यांच्या नाशिक विभागाने त्याची पडताळणी केली आणि त्यात पहिला अहवाल आला की हो, त्याच्यात ते जे मर्यादित प्रमाण असायला हवं त्यापेक्षा अधिकचं प्रमाण आहे.
हा
आता प्रेक्षकांच्या माहितीसाठी मर्यादित प्रमाण म्हणजे जेव्हा चहापत्तीची लागवड केली जाते त्यासाठी कीटकनाशक.
राहुल, मला ना तुम्हाला थोडंसं थांबवावं लागेल, कारण अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे सह आयुक्त श्री राहुल खाडे आत्ता आपल्यासोबत दूरध्वनीवरून आहेत. खाडे सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. मोठी कारवाई झालेली आपल्या विभागामार्फत, या कारवाईबद्दल सविस्तरपणे सांगू शकाल?
येस, नक्कीच. सपट परिवार चहा याबाबत आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की त्याच्यामध्ये काही कीटकनाशकाचा रेसिड्यू मिळण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आमच्या टीमने नाशिक येथील सॅम्पल घेतले होते व त्या सॅम्पलमध्ये मोनोक्रोटोफॉस याचं प्रमाणापेक्षा जास्त प्रमाण सापडल्यामुळे त्याच्यावर सर्व महाराष्ट्रभर त्याच्यावर कारवाई चालू आहे, जप्ती करत आहोत.
बरं.
आतापर्यंत जवळजवळ 30 लाखाच्या वरचा माल आम्ही त्याच्यावर जप्त केलेला आहे.
जे आता नाव तुम्ही घेतलं ते मला पुन्हा उच्चारता येत नाहीये, पण ते नाव तुम्ही पुन्हा एकदा सांगा ज्या कीटकनाशकातल्या घटक द्रव्याचा तुम्ही उल्लेख केलात आणि त्याचा आरोग्यावर नेमका काय परिणाम होऊ शकतो जर ते मानवी सेवनात आलं तर.
मोनोक्रोटोफॉस हे कीटकनाशक आहे आणि ते त्याचा रेसिड्यू जो आहे, जे ज्या कोणत्याही झाडावर किंवा पालेभाज्यावर याच्यावर ज्यावेळी तो फवारणी केली जाते तर त्याचा अंश हा त्या चहामध्ये उतरलेला आहे किंवा त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात आलेला आहे.
हां.
जे की ज्या फॅक्टरीमध्ये हे तयार केलं जातं कोणतंही प्रॉडक्ट, त्यावेळी ते मार्केटला येण्यापूर्वी त्याचं प्रमाण हे पाहिलं पाहिजे किंवा पाहिलं जातं, जे स्टँडर्ड आहे का, तर ते विक्रीला केलं जातं.
ओके.
अन्यथा हे जास्त असल्यामुळे शरीरावर विविध प्रकारचे आजार किंवा इतर परिणाम होऊ शकतात. त्या अनुषंगाने ही कारवाई झालेली आहे, ते प्रमाण जास्त असल्यामुळे.
अच्छा, म्हणजे हा घटक चहा पावडर बनवताना वापरला जातो पण त्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे?
हा वापरला जातो असं नाहीये, तर हे जे रेसिड्यू असतात, जे फवारणी केल्या वेळी ज्यावेळी पालेभाज्यावर किंवा चहावर याच्यावर ज्यावेळी फवारणी केली जाते त्याच्यामधून आलेला आहे हा असावा, असाच असावा, दुसरा अदरवाईज हा दुसरं काही कारण असू शकत नाहीये.
ओ. अच्छा.
आणि त्याच्यामुळे याच्यावर त्याचं प्रमाण जे स्टँडर्ड केलेलं आहे त्याच्यापेक्षाही जास्त असल्यामुळे याच्यावर कारवाई झाली.
तर आणखी एक प्रश्न, ही जी व्याप्ती आहे तुम्ही आज केलेल्या कारवाईची, ही महाराष्ट्रापुरतीच आहे की महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा करणार आणि महाराष्ट्रात कुठे कुठे केलेली आहे?
महाराष्ट्रामध्ये नाशिक, औरंगाबाद, पुणे, सातारा या ठिकाणी चालू आहे.
हां. हो.
आणि अजून महाराष्ट्रातले बरेच जे जिथे जिथे स्टॉकिस्ट आहेत, ज्या ठिकाणी त्यांचा माल गेलेला आहे, तशी आम्हाला माहिती मिळते आणि तशी कारवाई चालू राहील.
साधारण किती लाखांचा माल आतापर्यंत जप्त झालाय आणि एकूण किती मालामध्ये हे झालेलं असू शकतं ह्या कीटकनाशकाचं मिक्सिंग असं तुम्हाला वाटतंय आता?
आतापर्यंत 30 लाखाच्या आसपासचा माल आम्ही सीज केलेला आहे.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये जे नाशिकचे सॅम्पल आहेत ते सॅम्पलचं हे अनालिसिस आहे आणि अजून जे इतर जे 4 ठिकाणचे घेतलेले आहेत त्याचे सॅम्पलिंग आम्ही काल केलेलं आहे, त्याचा लॅबला दिलेला आहे कालच.
हां.
तर त्याचे सॅम्पल आपल्याला आल्यानंतर समजेल की नक्की अजून किती मालात आहे. प्रत्येक वेळी ज्या ठिकाणी आपण जात असतो त्या ठिकाणचे वेगवेगळ्या ठिकाणचे सॅम्पल घेतो.
हां.
असं नाही की एक सॅम्पल घेतलं म्हणजे पूर्ण ठिकाणी सॅम्पल परत तसं नाही, ज्या ठिकाणी सीज केला जाईल त्या ठिकाणचं सॅम्पलिंग केलं जातं आणि त्याचा अहवाल हा वेगवेगळा येऊ शकतो किंवा एकच बॅच असेल तर तो सेम येऊ शकतो.
आता लोकांच्या दृष्टीनं महत्त्वाची एक माहिती प्लीज सांगा, कारण तुम्ही आता केलेली कारवाई ही सगळी डेपोमध्ये सर केलेली आहे, तर अनेकांच्या दुकानांमध्ये माल असू शकतो, घरामध्ये माल असू शकतो, मग आता लोकांनी वापरायचं की नाही?
नाही, असं नाही की वापरायचं की नाही, त्याचे स्टँडर्ड आहेत, ह्या प्रोडक्टचे फेल आलेले आहेत, ह्याचे नंतर चांगले येऊ शकतात किंवा इतरांचे चांगले असू शकतात. हे तर उघड्या डोळ्यानं कुणालाही समजणार नाही. ज्यावेळी हे लोकांना समजेल किंवा त्याच्यातलं कोणतरी माहिती देईल गोपनीय, त्याच वेळी कळेल. अदरवाईज हे जे काय आहे ते लॅब मधून येणारे रिपोर्ट्स आहेत, त्याच्याशिवाय हा तर कुणाला समजणार नाही की हा कसा आहे किंवा कोणता माल चांगला आहे किंवा त्यात काय आहे का. तर हे उघड्या डोळ्यातून कळणार नाही, पण थोडेफार अंदाज येऊ शकतो.
म्हणजे सरसकटपणे आपण सगळाच माल असा असं आत्ता तरी म्हणू शकत नाही, त्यामुळे प्रत्येकानं काळजी घ्यायला हवी.
नाही, येस येस.
सर खूप खूप धन्यवाद, NDTV मराठीशी तुम्ही संवाद साधलात आणि या सगळ्या कारवाई संदर्भातली सविस्तरपणे माहिती दिली. खूप महत्त्वाची माहिती आहे, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या आरोग्याशी निगडीत हा प्रश्न आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे सहआयुक्त आपल्याला माहिती देत होते. माझे सहकारी राहुल कुलकर्णी हे सुद्धा आपल्यासोबत होते. राहुल, तुम्ही राहाच आपल्यासोबत, कारण पुढच्या आणखी एका महत्त्वाच्या बातमी संदर्भात तुमच्याकडनं माहिती जाणून घ्यायची आहे.